प्रोटीनने भरपूर, तितकाच पौष्टिक, खूप जास्त चविष्ट, तोंडात टाकताच विरघळणारा आज आपण मुगाच्या डाळीचा हलवा बघणार आहोत. तुम्ही याला मुगाचा शिरा सुद्धा म्हणू शकता. नेहमी नेहमी रव्याचा शिरा खाऊन तुम्ही कंटाळला असाल, थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल तर हा मूग डाळीचा हलवा तुम्ही एकदा नक्की करून पहा. एक दोन ते तीन दिवस अगदी व्यवस्थित राहतो. यातलं विशेष म्हणजे काय माहितीये का, मुलं जर मुगाची डाळ खायला मागत नाही तर याच मुगाच्या हलव्यापासून तुम्ही मुलांच्या डब्यासाठी मस्त पौष्टिक एकदम छान चवीचे पराठे सुद्धा तयार करू शकता. म्हणजे मुलांच्या डब्याचा प्रश्न सुटून जाईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळीचा दाणेदार रसरशीत हलवा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच कपाने किंवा वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे प्रमाण जर तुमचं अचूक असेल तर पदार्थ तुमचा अचूकच तयार होणार, तो अजिबात बिघडणार नाही. तर इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम प्रमाणात रोजच्या वापरातली मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मुगाच्या डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि प्रोटीन आपल्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचं असतं. आता मुगाची डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मुगाची डाळ धुताना किंवा कोणत्याही डाळी धुताना अगदी जास्त जोर न लावता हलक्या हलक्या हाताने आपल्याला डाळी धुवून घ्यायचं आहे. फक्त यावर्षी पावडर आपल्याला काढून टाकायची आहे. तर डाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि अर्धा तासासाठी डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. तुम्हाला सकाळी जर करायची असेल तर तुम्ही रात्रभर सुद्धा ही भिजत घालू शकता. अर्धा तास डाळ भिजून झालेली आहे. पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि चाळणीवर पाणी निथळत ठेवलेलं आहे. असं केलं की डाळीतलं सगळं पाणी निथळून डाळ आपल्याला फडफडीत छान भिजलेली तयार मिळते. आता भिजून निथळलेली डाळ थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पाणी अजिबात न घालता मिक्सरला आपण ही डाळ फिरवून घेणार आहोत. डाळ मिक्सरला फिरवत असताना अजिबात बारीक न करता हलकीशी आपल्याला रवाळ करून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी भरड असली तरी सुद्धा चालू शकेल, पण अजिबात इथे पाण्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही, त्याने तुमचा हलवा चुकू शकतो. तर हातावर घेतला की हलकीशी रवाळ दाणेदार आपल्याला ही सगळी पेस्ट लागते आणि याच पद्धतीने उरलेली दुसरी बॅच सुद्धा आपण डाळीची छान करून घेतलेली आहे. आणि मिक्सरला सुद्धा फिरवत असताना एकसारखं न फिरवता चालू बंद चालू बंद केली की पटकन डाळ वाटली जाते. ही खास टीप आहे, लक्षात असावी. डाळ वाटून झालेली आहे. दुसरीकडे गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. आता ज्या कपने किंवा तुम्ही वाटीने घेत असाल, एक कप मूग डाळ घेतलेली होती त्यासाठी एक कप आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात साजूक तूप आपण इथे साधारणतः पाऊण कप काढून घेतले. दोन तीन चमचे बाजूला ठेवून देणार आहोत, जर गरजच वाटली तर नंतर वापरणार आहोत. तूप आपल्याला हलकं फुलकं गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये सारख्याच कपने पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे तुमचा हलवा छान दाणेदार आणि चवीलाही अगदी मस्त लागतो.
रवा आपल्याला अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत एक तीन ते चार मिनिटं थोड्याशा गोल्डन किंवा थोड्याशा बदामी रंगावर छान भाजून घ्यायचा आहे. तर असा हा बदामी रंग आलेला आहे, रव्यामधून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आता या साईडला यामध्ये दळलेली आपण संपूर्ण मुगाची डाळ घालणार आहोत. मुगाची डाळ घालत असताना गॅस अगदी कमी करा किंवा तुम्ही बंद केला तरी सुद्धा चालू शकते, कारण पटकन ही तळाला चिटकून बसते. अशी ही पटकन आपण डाळ घालून घेतलेली आहे. आता एकसारखं फिरवत अगदी मंद आचेवर डाळ आपल्याला मस्त यामध्ये परतून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीचा Halwa करत असताना गॅस अगदी मंद करायचा आहे आणि मंद आचेवरच संपूर्ण Halwa आपल्याला करून घ्यायचा आहे, इतकं लक्षात असावं. अगदी मंद आचेवर साधारणतः दोन मिनिटं झालेली आहेत. असं हे आपण झाऱ्याने एकसारखं करत करत मस्त याला दाबून दाबून असं आपण परतून घेतलेलं आहे. शक्यतो उलथान किंवा पळी न घेता झाऱ्या तुमच्याकडे असेल तर झाऱ्याने घ्या, कारण याने ना मस्त मॅश करत करत तुम्हाला हे छान परतता येतं. आणि याच पद्धतीने मॅश करत करत तुम्हाला Halwa मस्त भाजून घ्यायचा आहे साधारणतः सात ते आठ मिनिटासाठी. म्हणजे या डाळीतून छान सुगंध यायला सुरुवात होतो आणि तुमची डाळ आतपर्यंत मस्त शिजली जाते आणि ती छान खरपूस होते. अजिबात कच्ची ठेवायची नाही आणि रंगसुद्धा खूप जास्त याचा बदलायचा नाही. तर अगदी मंद आचेवर आपण या झाऱ्यानेच एकसारखं करत असा हा रवा अगदी तळापासून ढवळत आणि वर खाली वर खाली अधूनमधून करत असं छान आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही जर जयपूर किंवा राजस्थान भागात जाल ना किंवा मारवाडला वगैरे जाल तर तिथे लग्नाच्या पंगतीत असा हा Halwa आवर्जून बनवला जातो. मंद आचेवर भाजून साधारणतः एक सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. असं हे थोडंसं फडफडीत होतं, यातून छान सुगंध यायला सुरुवात होतं आणि हा अगदी व्यवस्थित रवाळ असा मस्त भाजला गेलेला आहे. व्यवस्थित भाजलाय की नाही तर हातावर असं घेतलं की थोडंसं आपल्याला एकदम रवाळ आणि थोडंसं सॉफ्ट मऊसूद दाणेदार दिसतं. म्हणजे हे शंभर टक्के तुमचं मस्त भाजून तयार झालेलं आहे साधारणतः सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर. आता दुसरीकडे एका भांड्यामध्ये इथं आपण ज्या कपने बाकीची जिन्नस मोजून घेतली होती ना, अगदी त्याच कपने एक कप साधं पाणी घेतलेलं आहे आणि एका कपाला एक कप आपण इथे साखर घेतलेली आहे. मेजरिंग कपमध्ये आपण साजूक तूप काढून घेतलेलं होतं. दुसऱ्याच एका कपाच्या प्रमाणाने आपण ही जिन्नस मोजून घेतलेली आहे. म्हणजे एकाच कपाने आपल्याला ही सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. मोठ्या आचेवर फक्त पाण्याला हलकीशी उकळी आली पाहिजे आणि साखर संपूर्ण यामध्ये विरघळली पाहिजे, इतकंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साखर संपूर्ण पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि हलकीशी उकळी आली की गॅस बंद केलेला आहे. आता पुन्हा कढई आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि गरम गरम साखरेचा पाक पटकन आपण यावर घालणार आहोत. लक्षात असू द्या, साखरेचं पाणी गरम असतानाच यावर घालायचं आहे, म्हणजे मुगाची डाळ रवा हवं तितकं गरम असताना पाणी शोषून घेतं आणि मस्त ते फुलायला मदत होतं. साखरेऐवजी गुळाची पावडर किंवा बारीक चिरलेला गूळ जरी तुम्ही पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून यामध्ये घातला तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता एक तीन ते चार मिनिटात मस्त हवं तितकं रवा आणि मुगाच्या डाळीने सगळं पाणी शोषून घेतलंय. थोडं तुपाची गरज वाटते म्हणून दोन चमचे उरलेलं तूप होतं ना ते सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. सगळ्या शेवटी असं थोडंसं तूप घातलं की तुमच्या या हलव्याला अगदी चव अगदी छान येते आणि छान रसरशीत तुमचा Halwa तयार होतो. जर गरज वाटली तरच घाला, नसेल घालायचं तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. पुन्हा आपण मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं थोडंसं छान परतून घेतलंय. बघू शकता किती रवाळ झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा तुमचा Halwa तयार झाला आहे. म्हणजे संपूर्ण दहा ते बारा मिनिटं आपण मध्यम आचेवरच याला चांगलं परतून घेतलेलं आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलाय, सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. अगदी तोंडात टाकताच मूग डाळीचा Halwa तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे परफेक्ट तुमचा हा मूग डाळीचा Halwa खाण्यासाठी तयार झालेला आहे. जर आवडत असेल तर आवश्यकतेनुसार काजू, बदाम, पिस्ते वगैरे तुम्ही बारीक चिरून घालू शकता. थोडेसे साजूक तुपात सुरुवातीला तळून घालू शकता किंवा असंच तुम्ही घातलं तरी सुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे. हलवाईच्या दुकानामध्ये मूग डाळीचा Halwa कसा मस्त थोडासा नारंगी रंगावर मिळतो तसा करायचा असेल तर जेव्हा तुम्ही साखरेची चाचणी करता ना त्यावेळेस त्यामध्ये तुम्ही केशराच्या काड्या किंवा थोडासा खाण्याचा रंग घातला तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे याला थोडासा छान केशरी किंवा पिवळा रंग छान येऊ शकतो. खाण्यासाठी तयार आहे मस्त लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा मूग डाळीचा Halwa, एकदम दाणेदार आणि एकदम रसरशीत असा. तर नक्की करून पहा. आता याचे तुम्हाला पराठे जर करायचे असतील तर नॉर्मली चपातीचं आपण पीठ जे मिळतो ना अगदी त्याच पिठाची छान पारी करून आतमध्ये पुरणाप्रमाणे भरून तुम्हाला याचे पराठे मस्त साजूक तूप थोडंसं लावून भाजून घेता येईल. म्हणजे मुलांच्या डब्याला सुद्धा देता येईल, मुलं आवडीने खातील आणि खूप जास्त पौष्टिक आहे. देवाच्या नैवेद्यासाठी किंवा पूजेसाठी कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्हाला हा मुगाच्या डाळीचा Halwa नक्कीच करता येईल. कसा वाटला तर मला नक्की सांगा. आणि घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक पाच सहा जणांना पाच सहा प्लेट भरून हा Halwa अगदी सहज तयार होतो. आणि जर तुम्ही प्रसादाला बनवताय तर एक तर चाळीस ते पंचेचाळीस जणांना अगदी व्यवस्थित प्रसाद पुरू शकतो, तर या प्रमाणात तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.